नमस्कार मंडळी, Medicine Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. चला तर आज आपण सुरू करूया नवीन औषधाची तपासणी व नवीन औषधाचं माहिती जे की आपण घेऊन आलो आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम हे औषधे व्हेटरनरी कॅटेगरीमध्ये असून हे गोका कंपनी मॅन्युफॅक्चरिंग आहे. तसेच या औषधाचं आपण नाव बघू शकता स्क्रीनवरती, त्याचं नाव आहे स्वेल नील आयुर्वेदिक व्हेटरनरी ऑइंटमेंट. याचा उपयोग हा व्हेटरनरी कॅटेगरीमध्येच होतो. विशेष म्हणजे यामध्ये आपण बघू शकता घटक स्क्रीनवरती आपल्याला दिसू शकतात, काही प्रमाणात अंधक दिसत असेल बघू शकता. सर्वप्रथम ही औषधी बाह्य एक्सटर्नल यूज म्हणजे बाहेरच्या बाजूनेच लावण्यासाठी आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहे. आमरा हर्तिक आहे, त्यानंतर लोभन आहे, डिओरधर आहे, त्यानंतर गारिका आहे, त्यानंतर गृहत्रम आहे, त्यानंतर हिरडा आहे, बेड आहे, त्यानंतर खाद्री आहे. अशा प्रकारचे आयुर्वेदिक घटक आहेत. या घटकांचा उपयोग कशासाठी होतो हे आपल्याला सांगू शकतो. सर्वात प्रथम म्हणजे या घटकांचा ॲक्शन्स ही अँटीसेप्टिक, इंसेक्टिसाइड्स, ॲब्सॉर्बंट, त्यानंतर ॲनाल्जेसिक, डिओड्रंट, इमोलियंट यासारख्या कामामध्ये याचा उपयोग होतो. विशेष म्हणजे हे जंतुनाशक, कीटकनाशक, त्यानंतर एखाद्या जखमेवरचा घाव कमी करण्यासाठी, बाहेरून लावण्यासाठी, एखादी गोष्ट सर्जिकल ऑपरेशन झाल्यानंतर ते ऑपरेशनची जखम बरी करण्यासाठी, टाके टाकल्यानंतर काही प्रमाणामध्ये सेप्टिक होतं ते कमी करण्यासाठी, सूज सर्वात प्रथम कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. या औषधाचा इंडिकेशन्स म्हणजे केव्हा केव्हा वापरावे हे आपण बघू शकता. स्वेलिंग्समध्ये या औषधाचा उपयोग केला जाऊ शकतो. त्यामध्ये सर्वप्रथम हार्ट सॉफ्ट इन्फ्लामेशन, त्यानंतर anti inflammatory, acute inflammation of teat and udder due to the mastitis or insect bites, म्हणजे एखाद्या प्रमाणामध्ये गाय व्यायल्यानंतर जे गाईच्या कासेला सूज असते ती सूज कमी करण्यासाठी याचा 100% उपयोग केला जातो. हा मलम हा पूर्णतः आयुर्वेदिक असल्यामुळे याचे कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. सर्वप्रथम हे लक्षात घेणं गरजेचं आहे. एखाद्या प्रमाणात हार्ड प्रमाणामध्ये जर सूज असेल किंवा सॉफ्ट प्रमाणामध्ये सूज असेल तर त्यामध्ये देखील याचा उपयोग केला जातो. नॉन इन्फ्लामेटरी, इन्फ्लामेटरी म्हणजे लालपणा झालेला आहे, थोड्याशा प्रमाणामध्ये अशा जाड जाड गाठी टाईप तयार झालेला आहे, ट्यूमर तयार झाला आहे, तिथे देखील याचा उपयोग केला जातो. जखमा आहे तिथे देखील याचा उपयोग केला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे अँटीसेप्टिक औषधांमध्ये हे औषध विशेष असं कार्यगर आहे. या औषधाची एक्सपायरी देखील खूप मोठी असते. त्यानंतर आपण बघू शकता 67 रुपये अशी कमी अशी किंमत आहे. आपल्या पशुपालकांचा फायदा यामुळे निश्चित होऊ शकतो. आपण या औषधाचा 100% उपयोग करावा. हे खूप जुनं आणि ब्रँडेड असं औषध आहे. धन्यवाद.